बनवला आहे न्यू रेसिपीचा व्हिडिओ. तर अ, ज्यांना ज्यांना आवडलं ते लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि जे पण न्यू व्लॉग सोबत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करा. आता बघा, मस्तपैकी आंघोळ झाली आहे माझी आणि आता बघा पाव पाहुणे येणारच आहेत आणि बघूया कोण येत आहे. मस्त खूप एक्सायटेड आहे मी. आणि ब- आणि माझी बहीण येणार आहे, बघूया. तिचं नाव आहे आरू आणि ती मला तिला भेटून खूप मस्त वाटतं. बघूया ती मला बघून कसं काय म्हणते. चला तर बघूया.
पाहुणे आता आलेले आहेत. हे बघा आमचे पाहुणे. आई, आरवी, हाय हाय करो. हा माझा भाऊ आलेला आहे आणि ती आई आलेली आहे तोंड बांधून. हे आमचे खास पाहुणे येणार होते, त्यांच्यासाठी आमची चाललेली आहे गडबड.
आरवी.
सोनू किती खुश झाली. आरवी, कसा आहे? कसा झाला तुमचा प्रवास आरवी?
छान झाला.
होय का? आरवी काय बोलत नाहीये.
पावसानं गोंधळ केला ना, म्हणून आम्हाला <laughs> लेट झाला. आणि अ, येता येता आणि ग-
अजून आमचा एक हिरो येतोय आता. आला का हिरो? नाही आला. इथं माझी पनीरची तयारी चाललेली आहे. मी आता फटाफट मसाला वगैरे टाकून घेते. फर्स्ट टाइम जिरं, मोहरी, थोडंसं हिंग वगैरे टाकून घेते आणि फ्राय करून घेते. पनीर चॉप करते मी.
हा.
छानपैकी अशा वडा पाडणार आहे.
असे आता पीसेस कट करते माझी मम्मा. हे बघा, असं पहिले उभं काटणार आणि मग अ, आडवं कट करणार. खूप भारी पीसेस करणार माझी मम्मा.
मी आता हे असे बारीक पीस करणार आहे आणि नंतर मी हे जरा तेलामध्ये फ्राय करून घेते ऑइलमध्ये.
असे थोडे थोडे फ्राय करायचा मला खूप जल्दी आहे म्हणून मी फ फा फटाफट करते फ्राय, जरा एक्स्ट्रा टाकून. फ्राय मी कधी करत नाही, फर्स्ट टाईम या सेकंड टाईम करते. मला असंच आवडतं, म्हणजे न फ्राय करता पनीर खूप आवडतं तेच. पण आता सोनूच्या पप्पांनी सांगितलं आहे ना मला फ्राय कर जरा, म्हणून मी फ्राय करते. सगळंच टाकते, ते करून घेते फ्राय. चार शिट्ट्या आता ह्याच्या झालेल्या आहेत. आता मी ह्याला उतरवते आणि आता पनीर करून घेते फटाफट. पाहुणे तर आलेले आहेत आणि आता माझी गडबड चाललेली आहे. आता मी पनीरचा मसाला करत आहे. पनीरचा मसाला हे सगळं मी असं घेतलेलं आहे. तर पटपट पटपट आता करते बारीक. असा मसाला झालेला आहे. आणि चला मी आता कढईमध्ये करून घेते पटदिशी. पनीर फ्राय करून घेते आधी.
कसला पाऊस पडतोय आज, खूप पाऊस पडत होता, दिवसभर गरम होत होतं आणि आता एवढा पाऊस आलाय, बापरे. सगळं पाणी पाणी, सगळ्या गॅलरीत पाणी झालं, एवढा पाऊस. हा. हा. पाणी आय पाणी.
बंद करा. टाक टाक,
अरे करा ना.
एवढं जोर हाण नको, हळू हाण. आमची रंगत झालेली आहे, आम्ही खेळत आहे दोघी. कुणावर पॉइंट होतोय बघूया. One point zero.
असं झालेलं आहे आमचा two point zero three point zero. असा आमचा खेळाडू आजारी असताना पण खेळत आहे मस्तपैकी. वा वा, आलेला आहे मैदानात खेळण्यासाठी. अशा तऱ्हेने
अरे.
मी आता हा दीड पेला तांदूळ घेतलेला आहे आणि तो आता स्वच्छ धुणार आणि त्यामध्ये फ्राय करणार. आम्ही आता व्हेज बिर्याणी म्हणजे पुलाव करणार आहे आणि त्यासाठी आम्ही टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि मिरची कट केलेली आहे आणि अजून लसूण आणि आल्याची पेस्ट पण टाकणार आहे त्यामध्ये. ह्याच्यामध्ये आता कांदा फ्राय करते आणि मिरची टाकली जरा भाजायला. त्यामध्ये मी आता ऑइल टाकते. ही खरं आमच्या आहोंची रेसिपी आहे, पण मी करते, ट्राय करते जरा, नाहीतर ते राईस बनवणार आणि म्हणणार मी सगळा स्वयंपाक मीच केला. तर आपण करूया ट्राय. टोमॅटो टाकते त्यातच, सिम्पलच करते पुलाव मी जरा साधा. आज आमच्यात येणार आहेत पाहुणे, कोण येणार आहे ते तुम्हाला कळेलच पुढं व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आमचा व्हिडिओ. अजून मी थोडासा अर्धा चमचा टाकते आणि मसाल्याचे जे मसाले आहेत ना, वैयक्तिक मी वापरते मसाले. खरंच ह्याची टेस्ट वगैरे खूप छान आहे. आणि आनंद एक नंबर लागतो. त्याचा पनीर मसाला असो, बिर्याणी मसाला असो, सगळे हे जे मसाले खूप छान आहेत. आणि तुम्हाला एक्स्ट्राचं काही मसाले टाकावे लागत नाहीत. गरम मसाल्यावर सगळं ह्यात असते, सगळं गरम मसाला. आणि झटपट होणारी अशी ही बिर्याणी रेसिपी.
आम्ही आता बनवत आहोत, कारण आता पाहुणे येतीलच अर्धा एका तासामध्ये. त्याच्या आधी मला हे बनवायचं आहे सगळं. चला तर नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये बघा पुढं काय होते आणि काय नाही ते. हा तांदूळ आता मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर त्यातमध्ये मी टाकत आहे. कधी पण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, मला तो नाही आवडत, मला हा असा टाकायला, मी धुवूनच घेते. आणि ह्याच्यामध्ये फ्राय करायचं, असं फ्राय करूया आता मस्तपैकी तेलामध्ये जराशी दोन मिनटं. बघूया आमच्या आहोंची रेसिपी आहे. पूर्ण राईस झाला ना तुम्हाला मी दाखवेन कसा होतोय हा भात किंवा राईस, तुमच्या भाषेत काय असेल ते. आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. मी आता इथं खीर बनवते, खीर बनवायची चाललेली आहे. ह्याच्यामध्ये मी बदाम, मनुके आणि काजू टाकलेला आहे आता. आणि तुपामध्ये ते चांगलं भाजून घेते. तोपर्यंत आपला मसाला असा चांगला फ्राय होतोय, म्हणजे चांगला भाजतोय. आणि टाकते यात साधारणतः दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. अजून मला वाटते थोडंसं टाकावं, बस. ह्याच्यामध्ये मी अडीच ग्लास पाणी ओतले, कारण मला वाटलं ते परत खाली भात लागेल म्हणून. आणि बघा कोथिंबीर वगैरे टाकली, कसला भारी वास येतोय ह्या मदर रेसिपीचा यार, मस्तच चटणीचा वास येतोय. आणि आता मी चार शिट्ट्या काढून घेणार आहे आणि आपला भात रेडी होणार आहे चार शिट्ट्यातच. चला तर बघूया. चवीनुसार मी नमक टाकत आहे, जास्त पण नमकीन नाही झाला पाहिजे राईस. आणि आता टाकते कोथिंबीर. वाव.
आता कसलं फुगलाय चपातीचा असं पराठ्याचा डब्बुरा बघू शकता तुम्ही. हे बघा असं बलूनगत झालाय पराठा, एकदम मस्तच ना. तुम्हा तुम्ही पण एकदा करून बघा. हे बघा अजून खाली पण नाही जाते परोठा आमचा.
तेल टाकल्यावर जातच खाली, पण आता तुम्हाला दाखवलेलं तो मस्त फुगलाय ना. तर मित्रांनो, आम्ही आता जेवतो. अ, आज मम्मीनं बनवलं आहे मस्तपैकी गरम गरम अ, अ, पनीर आणि खीर, ते पण शेवाईची. चला तर जेवूया. Bye bye.